श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे संकष्टीचतुर्थी. तर आपल्याला एक विड्याच्या पानाचा एक उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या नशिबामध्ये ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतील. आपल्या अवतीभोवती असणारं जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे, कर्ज आहे, अडचणी आहेत, दुःख आहेत, तर त्या सर्वातून आपल्याला मार्ग मिळेल आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, संकष्ट चतुर्थीला आपल्याला हे विड्याचं पान कुठे अर्पण करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत मानले जातात. गणपती बाप्पांची पूजा प्रत्येक घरामध्ये केली जाते. विशेषतः मंगळवारी आणि बुधवारी आपण आपल्या घरामध्ये जे कर्जमुक्ती गणपती बाप्पा स्तोत्र आहे, ज्याला आपण ऋणमुक्ती स्तोत्र म्हणत असतो, तर ते ऋणमुक्ती स्तोत्र नक्की आपण वाचावं. याने आपल्यावरती थोडंफार जर कर्ज असेल तर त्या कर्जातून आपल्याला मुक्तता मिळत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये रोज गणपती अथर्वशीर्षमचं पठण आपल्याकडनं झालंच पाहिजे, पण रोज नाही शक्य तर फक्त गणपती अथर्वशीर्षम हे तुम्ही बुधवारी किंवा मंगळवारी किंवा प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला, विनायक चतुर्थीला तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करू शकता. त्यानंतर पुढचं म्हणजे तुम्हाला आता एक विड्याच्या पानाचा काय उपाय करायचा. आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत, तर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. तर आपल्या मनामध्ये भरपूर अशा इच्छा असतात, मग तुमची व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, धनप्राप्ती असू द्या किंवा लग्न असू द्या, जे काही तुमची इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कशा पद्धतीने करायचं बघा, तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद ही तुम्हाला पाण्यामध्ये थोडीशी मिक्स करायची आहे. बोटाच्या किंवा काडकीच्या साहाय्याने तुम्हाला या विड्याच्या पानावरती तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती लिहायची आहे. स्पष्ट नाही लिहिता आली तरी चालेल, पण तुम्हाला समजलं पाहिजे की तुम्ही तुमची इच्छा काय त्या पानावरती लिहित आहात. तर अशा पद्धतीने त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक छान तुपाचा दिवा अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा उपायाला सुरुवात करण्या अगोदरच तुम्हाला हा तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे जे गणपती अथर्व शीर्षम आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि ओम गम गणपते नमः या मंत्राच्या तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. तर ह्या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्यानंतर ह्या पानाची तुम्हाला घडी घालायची आहे. घडी घातल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायचं आहे किंवा त्यांच्या मूर्तीच्या खाली जरी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर हे पान तुम्हाला रात्रभर उद्या दिवसभर तिथेच राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते विसर्जित करायचं आहे. बघा, पाणी हे वाहतच असावं जेणेकरून आपली जी इच्छा आहे तर ती लवकर पूर्ण होईल. साठलेल्या पाण्यामध्ये शक्यतो करून विसर्जित करू नका. वाहत्या पाण्यामध्ये हे जे पान आहे तर ते विसर्जित करत असताना तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती परत व्यक्त करायची आहे. एक प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांना साकडंच घालायचं आहे की माझ्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहेत, कर्ज आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होऊ देत. माझ्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचा प्रकाश पडू दे. माझ्या आयुष्यातलं ज्या काही अडचणी मला येत आहेत, कोणतंही काम तुम्ही हातात घेता मग त्या अडचणी आपल्या दूरच होत नाही, तर त्या अडचणी माझ्या दूर होऊ देत अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल की घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, संकटे, दारिद्र्य दूर होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होईल. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आता हा उपाय कधी करायचा तर उद्या दिवसभरामध्ये सकाळीच तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. पण नाही सकाळी टाईम तर संध्याकाळी करा आणि सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. नंतर पुढच्या संकष्टी चतुर्थीच्या वेळेस केला तरी चालेल किंवा महिन्यातील कोणत्याही बुधवारी किंवा कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने सेम तुम्ही कोणत्याही बुधवारी किंवा कोणत्याही मंगळवारी गणपती बाप्पांजवळ हा उपाय विड्याच्या पानाचा करायचा आहे. नाही तुम्हाला आत्ता शक्य झालं तर नक्की करून बघा, नक्की अनुभव येईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.